मित्रांनो नमस्कार, आर के मालवणच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण नेहमीच नवनवीन प्रॉडक्टचे व्हिडिओज आणत असतो. हे व्हिडिओज या कारणासाठी आणत असतो की आपल्याला प्रत्यक्ष घरबसल्या आपल्याला शोरूममधल्या प्रॉडक्ट्स पाहण्याचा आणि त्यांची वैशिष्ट्य जाण जाणण्याचा अनुभव आपल्याला मिळावा यासाठी. आणि त्यासाठी आम्ही रिअल प्रॉडक्ट्स व्हिडिओ कोणतंही जास्त ॲनिमेशन किंवा कोणतंही कृत्रिम इफेक्ट्स न वापरता ह्या प्रॉडक्ट्सबद्दल माहिती देत असतो. आज आपण पाहणार आहोत तो McCoy कंपनीचा एक टॉवर फॅन. अनेक दिवसांपासून कूलर्स किंवा टॉवर फॅन किंवा रेग्युलर फॅन यामध्ये काय फरक असतो हे एक मोठा कन्फ्युजन किंवा गोंधळात टाकणारा एक प्रकार आहे. आणि मग त्यासाठी म्हणून आम्ही ॲक्च्युली प्रत्येक कूलरचं म्हणा किंवा फॅनचं म्हणा किंवा टॉवर फॅनचे व्हिडिओज आणत आहोत. आणि आजचा हा जो व्हिडिओ आहे तो टॉवर फॅन संदर्भात आहे. McCoy हा जो ब्रँड आहे तो एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये स्थापन केलेला ब्रँड आहे आणि the real McCoy हे एक म्हण आहे आणि याचा अर्थ म्हणजे काय तर वास्तविक गोष्ट, म्हणजे कंपनी आपल्या नावाप्रमाणे ती जी उपकरणं बनवतात ती उपकरणं जसं आहे म्हणजे जे त्यांनी जो क्लेम केला आहे त्याच पद्धतीने वास्तवात पण तशीच पाहिजेत असं त्यांचं म्हणणं आहे कंपनीचं. कोणतंही खोटं आश्वासन न देता जे वास्तविक आहे त्याची माहिती देऊनच ग्राहकाला प्रॉडक्ट द्यायचं असं कंपनीचं एक तत्त्व आहे. McCoy कंपनीच्या जी प्रॉडक्ट्स आहेत ती I S I मानांकित असतात आणि पंचेचाळीस वर्षाहून अधिक जुना ब्रँड असल्यामुळे ग्राहकांनी ग्राहकांचा विश्वास त्यांनी संपादन केलेला आहे आणि लाखोनी त्यांचे ग्राहक आहेत. McCoy हा ब्रँड मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्रात जवळपास पंचेचाळीस वर्षाहून अधिक काम करतो आहे आणि त्यांचे air cooler, water heaters, mixer grinder, gas stove, इस्त्री आणि पंखे तर प्रसिद्ध आहेतच. आणि ग्राहकांची मागणी आणि उत्पादनातील दर्जा आणि अत्याधुनिक तंत्रज्ञान यांचा तिघांचा वापर करून हा McCoy brand आपले उत्पादन तयार करत असतो. आता आत्ता आपण जो पाहतोय तो McCoy कंपनीचा टॉवर फॅन जो संपूर्णपणे प्लॅस्टिक हेवी मटेरियलमध्ये बनवलेला आहे आणि जो दिसण्यास ज आता जर आपण असे टॉवर फॅन आपण मार्केटला फार पाहत असतो. बऱ्याच वेळेस असं होत असतं की मार्केटचे जे काही टॉवर फॅन वगैरे आहेत ना, हे थोडेसे किंमत कमी होण्यासाठी ॲल्युमिनियम मोटर, ॲल्युमिनियम वाइंडिंगच्या मोटर्स किंवा हायब्रिड मोटर्स अशा पद्धतीच्या मोटर्स वापरल्या जातात. पण मॅकॉयने किमतीचा विचार केलाच आहे, पण बरोबर त्यांनी वापरताना मोटर कॉपरमध्ये वापरली आणि महत्त्वाचं म्हणजे कॉपर मोटर असल्यामुळे ह्याला आवाज देखील फार कमी आहे. म्हणजे जर इतर टॉप फॅनच्या तुलनेत किंवा टॉवर फॅनच्या तुलनेत जर समजा आपण पाहिलं तर याचा फार आवाज कमी आहे. आणि याचं जे स्पीड आहे, जे आर पी एम म्हणतात, मोटरचा आर पी एम आहे, ते दोन हजार चारशे आर पी एममध्ये हा फॅनचा मोटर फिरत असते, त्यामुळे ह्याचा थ्रो पण बराच लांब आहे. आणखी एक वैशिष्ट्य याचं असं की ह्यामध्ये जे विंग्ज आहेत, म्हणजे फ्रंटच्या विंग्ज म्हणा किंवा आतमध्ये फिरणाऱ्या विंग्ज, ह्या दोन्ही मुव्हेबल आहेत, म्हणजे दोन्ही पण आपल्याला ॲडजस्ट करता येतात. याला त्यांनी ना दोन बटन दिलेले आहेत. एक बटन आहे ते त्याच्या स्पीड कंट्रोलसाठी आणि दुसरं जे बटन आहे ते आतमध्ये जे विंग्ज आहेत हे मूव्ह करण्यासाठी किंवा थांबवण्यासाठी. म्हणजे बऱ्याच वेळेस काय असतं की एक साईडला आपल्याला टॉवर फॅन ठेवावा लागतो आणि त्यातमधले जे विंग्ज आहेत हे पूर्ण रूममध्ये हवा पसरवण्याचं काम करतात. म्हणजे हे विंग्ज फिरत असल्यामुळे ते हवा संपूर्ण चारही दिशेत, म्हणजे चारही कोपऱ्यात आपल्याला प्रॉपर हवा पसरवतात. आणि ह्याचा थ्रो बराच लांब असल्यामुळे, या स्पीड असल्यामुळे आपल्याला ह जी हवा येते ती अगदी गार येते. आणि बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की आम्हाला कूलर घ्यायचा नाही आहे का, कूलर का नाही घ्यायचं आहे, तर बऱ्याच वेळेस त्यांच्याकडे जागेची कमतरता असते किंवा त्यांना बर्फ किंवा पाणी टाकून त्याचं जे वजन वाढतं किंवा त्यांना इझिली दुसरीकडे मूव्ह करायचं झालं तरी त्याला फार कठीण वाटतं त्यांना. मग अशा लोकांसाठी अगदी कूलरला असा पर्याय असा म्हणता येणार नाही, पण थंड हवेला पर्याय म्हणून आपल्याला या टॉवर फॅनकडे नक्की पाहता येईल. ह्या फॅनला एक वर्षाची संपूर्ण वॉरंटी देखील कंपनीने दिलेली आहे. आणि जर आपण बिल्ड क्वालिटी जर पाहाल ना तर अगदी मजबूत आहे. म्हणजे आपण एखाद्या वेळेस जर लोकल ब्रँडमध्ये एखादा प्रॉडक्ट पाहणार, परचेस करणार, तर त्याची क्वालिटी आणि ह्यानी मॅकॉयकडून बनवलेल्या टॉवर फॅनची क्वालिटी याच्यामध्ये जमीन अस्मानाचा फरक आहे. थोडासा कॉस्टली आहे इतर ब्रँडपेक्षा, पण घेताना जर आपण टॉवर फॅन घेतोच आहे किंवा फॅन जर विचार करतोय तर चांगल्या ब्रँडसाठी नक्कीच जायला हरकत नाही आहे, असं माझं एक वैयक्तिक मत आहे.
मित्र, या कूलर संदर्भात आपण किमतीबद्दल बोलूया. याची जी एम आर पी येते ती साधारण पाच हजारच्या जवळपास आहे आणि आपल्याला याची जी किंमत आहे ही प्रत्येक ठिकाणी वेगळी मिळू शकते. साधारण सध्या मार्केट प्राईज म्हणजे त्याची जर ऑनलाईन प्राईज पाहिला तर एक अडतीसशेच्या जवळपास याची, तीन हजार आठशेच्या जवळपास याची ऑनलाईन
किंमत आहे आणि आपल्या जवळपासच्या डीलरकडे हा फॅन मिळून जाईल. मालवण शहरात आपल्याला हा फॅन मिळून जाईल आर के इलेक्ट्रॉनिक्स मालवण येथे. आमचा जो पत्ता आहे तो डॉक्टर बल्लव रोड, सोमवार पेठमध्ये जाणारा रस्ता आणि हॉटेल मालवण हेरिटेजच्या समोर आमचं शॉपी आहे, तिथे आपल्याला हा फॅन मिळून जाईल. या फॅनला एक वर्षाची संपूर्ण ऑनसाईट वॉरंटी आहे, म्हणजे आपल्याला फॅन दुरुस्त करण्यासाठी कुठेही नेण्याची आवश्यकता नाही आहे, तर टेक्निशियन आपल्या घरी येणार आहे साध्या एका कंप्लेंटवर. आपले नवनवीन रिअल प्रॉडक्ट व्हिडिओ या चॅनलवर येतच राहतील. जर आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचा चॅनल सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन दाबायला नक्की विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.